श्रावण महिन्यातील शेवटच्या सोमवारी अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात महादेवाचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी सकाळपासून मोठी गर्दी केली होती. सुमारे एक हजार वर्षे जुन्या असलेल्या या मंदिरात श्रावण महिन्यात दररोज भक्तांची मांदियाळी पाहायला मिळते. गेल्या पंचवीस वर्षांपासून पुरातन शिवमंदिर पुजारी आणि पाटील परिवाराच्या माध्यमातून श्रावण महिन्यात श्रावण मास हिंदू धर्म संस्कृती संवर्धन महोत्सवाचे आयोजन करण्यात येते. याद्वारे संपूर्ण महिनाभर रोज विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. आज श्रावण महिन्यातील शेवटच्या दिवशी होम हवन करून महोत्सवाची सांगता करण्यात आली. मंदिराचे पुजारी विजय पाटील, रवी पाटील, युवराज पाटील यांनी सपत्नीक हवन करून महोत्सवाची सांगता केली. यावेळी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्रावण महिन्यात दररोज अंबरनाथच्या प्राचीन शिवमंदिरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. मात्र अंबरनाथ पालिका प्रशासनाने भक्तांच्या सोयीसाठी कोणत्याही उपाययोजना केल्या नव्हत्या. त्यामुळे भर पावसात तासनतास उभं राहून भक्तांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागलं.
रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास. आपलं राज्य सरकार हे कायमच मराठा समाजासोबत उभं राहिलं आहे. कायद्याच्या चौकटीत टिकणारं आणि इतर कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी विधिमंडळाचं विशेष अधिवेशन घेण्यात आलं आणि मराठा समाजाला एस ई बी सी प्रवर्गातून शासकीय नोकऱ्या आणि शैक्षणिक प्रवेशासाठी दहा टक्के आरक्षण दिलं. हे आरक्षण सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून लागू झालं आहे. मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी सारथी संस्थेमार्फत अधिछात्रवृत्ती शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत मराठा समाजाच्या दोन हजार एकशे नऊ विद्यार्थ्यांना एकशे सोळा कोटी चौतीस लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. सारथीमार्फत मागील तीन वर्षात प्रशिक्षण घेतलेल्या अठ्ठावन्न विद्यार्थ्यांची यू पी एस सी तर तीनशे चार विद्यार्थ्यांची एम पी एस सी मार्फत निवड करण्यात आली आहे. याखेरीज बत्तीस हजार सहाशे एकोणचाळीस विद्यार्थ्यांना छत्रपती राजाराम महाराज सारथी गुणवंत विद्यार्थी शिष्यवृत्ती देण्यात आली. या शिष्यवृत्ती अंतर्गत एकतीस कोटी रुपये वितरित करण्यात आले. तसंच यावर्षी चव्वेचाळीस हजार एकशे दोन विद्यार्थ्यांना बेचाळीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. सारथीमार्फत छत्तीस हजार सातशे सव्वीस विद्यार्थ्यांना रोजगार, स्वयंरोजगार आणि कौशल्य विकासाचं प्रशिक्षण देण्यात येत आहे, जेणेकरून मराठा समाजातील तरुण हा सुशिक्षित आणि स्वबळावर उभा राहावा.
मराठा समाजाच्या पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना परदेशी शिष्यवृत्तीचा लाभ आणि त्याकरता एकवीस कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह योजनेअंतर्गत तीन लाख एकोणऐंशी हजार तीनशे त्र्याहत्तर विद्यार्थ्यांना एकवीस हजार दोनशे त्र्याण्णव कोटी निर्वाह भत्ता वितरित करण्यात आला आहे. याशिवाय राजर्षी छत्रपती शाहू महाराज शिक्षण शुल्क शिष्यवृत्ती योजना अंतर्गत सतरा लाख चोपन्न हजार चारशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षणासाठी नऊ हजार दोनशे बासष्ट कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. याखेरीज शेतकऱ्यांसाठी शेतकरी प्रशिक्षण कार्यक्रम सारथीमार्फत सुरू करण्यात आले आहेत. रयतेचा सर्वांगीण विकास हाच शासनाचा ध्यास.